हनुमान एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. नीती धर्म शक्ती भक्ती म्हणजे मारुती.
सगळे उभं राहा, सगळे उभं राहा जरा.
रामप्रसाद कुस्ती आखाडा भांबर्डेचे वस्ताद संजय पाटील यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आहे. नरसेवाडीला ऐतिहासिक मैदान घेणारे नितीन माने वस्ताद उपस्थित झालेले आहे, त्यांचं स्वागत आहे.
पिंडीला हार घाला, हार घाला पिंडीला. हा पिंडीला घाला हार. तिकडे बघा सगळे.
लाल माती युट्यूब चॅनल, महाराष्ट्राचा ध्यास युट्यूब चॅनल असे दोन युट्यूब चॅनल आजच्या ऐतिहासिक मैदानात उपस्थित आहे.
चला
त्यांचंही कुस्ती मैदान हार्दिक स्वागत आहे. हो,
एक रा एक राऊंड घ्या, एक राऊंड घ्या आणि बाहेर जावा.
पवित्र भूमीचं पूजन मान्यवर मंडळींच्या शुभहस्ते पार पडलेला. पहिली कुस्ती लागण्या असे भारत मातेच्या कीर्ती मुकुटले काही तारे निघून गेलेले, काही जवान शहीद झाले, काही पोलीस मित्र निघून गेले. दोनच दिवसापूर्वी तासगाव तालुक्यामधले सावड येथे ऑल इंडिया चॅम्पियन संभाजी सावर्डेकर आपल्यातून निघून गेले. ज्यांच्या घराला कुस्तीची फार मोठी परंपरा, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, भारत भीम ज्योतिरामदादा सावर्डे यांच्या कुटुंबातले संभाजी दादा सावर्डेकर आपल्यातून निघून गेले. त्यांच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी दोन मिनिटं, हो,
सर एका लाईन थांबा जरा.
एक दोन मिनिटं आपण तसंच उभा राहा फक्त. आता बसलेली मंडळी दोन मिनिटं उठून उभा राहूया.
किती आहे?
या गावातील सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, साहित्य क्षेत्रातील आपल्या जीवाभावाची मंडळ निघून गेले.
एकदा धर. ए मारती हलगी धर मध्ये
मरावी परिधी कीर्तिरूपी उरावे म्हटलेला आहे. विधाता जन्माला येण्याचा संकेत नऊ महिना आधी देतोय, पण मृत्यूचा संकेत नऊ सेकंद आधी देत नाही. कुणाला माहित नाही पुढला श्वास तुम्ही आम्ही घेत का नाही. आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चालेना, पण या मातीतली कीर्ती रूपाने जिवंत राहिलेली मंडळी आपल्याला निघून गेले, त्यांच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली आहे. पायातली चप्पल काढा, डोईवरली टोपी काढा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
पुन्हा एकदा सर्वांच्या माहितीसाठी शंभर रुपये पासना पुढे जो खाल्ला गट लागतो ते माजी चेअरमन बंडाशेठ पाटील यांच्या वतीनं त्या कुस्त्या जोडण्यात आलेल्या. संदीप मोठे आणि गुरुजन सिंग पंजाबी कुस्ती लोकनियुक्त सरपंच सौभाग्यवती सुप्रिया दीपक जाधव, प्रथम लोकनियुक्त सरपंच व राष्ट्रीय प्रधान मुखिया संघ, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सांगली जिल्हा महिला अध्यक्ष यांच्या वतीनं रोहन पवार आणि सनी मधले अशी वादळी कुस्ती एक लाख रुपये रकमेची कैलासवासीय रघुनाथ रामचंद्र पिसाळ यांच्या स्मरणार्थ बाबासाहेब शेठ रघुनाथ पिसाळ यांच्या वतीनं रोहन पवार आणि सनी मधले अशी कुस्ती एक लाख रुपये इनामाची जोडण्यात आलेली आहे. अनिकेत गावडे आणि कृष्णा सावंत ही कुस्ती पन्नास हजार रुपये.